वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बाबा, गांधारी मातेला 100 मुलं होती, कुंती मातेला 5 मुलं होती. गांधारी मातेचा तर 100 बी मुलं आवडत होते, पण विशेष प्रेम त्याचं दुर्योधनावर होतं. तसं कुंती मातेचं अर्जुनावर होतं. तसंच आपल्या बी जीवनामध्ये आपल्याला पहिल्यानं माझ्या लहानपणी लोकांना 10-10 लेकरं व्हायचे, तर त्या सगळ्याच लेकरावर जीव, सगळेच लोकांवर जीव असायचा. परंतु त्यापैकी जे लोक, जे पोरं म्हणजे ऐकत नाहीत, जे पोरं म्हणजे वाईट व्यसनाला लागले, तसे लेकरं त्या आईबापाला आवडत नाहीत. पण जे सद्वर्तनी लेकरं आहेत, आध्यात्मिक आहेत, जे गीता वाचतात, ज्ञानेश्वरी वाचतात, भजनाला जातात, असे लेकरं मात्र त्या आईवडिलाला आवडतात. तर तसंच त्याचप्रमाणे कसं आहे, परमेश्वराचं देखील आहे आणि परमेश्वराचा देखील आहे. परमेश्वराला तर सगळेच लोक परमेश्वराची भक्ती करतात, परंतु सगळेच लोक त्याला आवडतात असं काही नाही. ते म्हणले समोहम सर्वभूतेषु, मग मी सर्वभूतासंग सम आहे, कोणचंही मला नव्हे द्वेषिस्ती न प्रिय, मला कोणाचा बद्दल द्वेष बी नाही आणि कोणी मला प्रिय बी नाही, पण जे मला भासतात तर ते मला प्रिय आहे. तर पण जे अविचारी भक्ती करतात, आज इथं तर उद्या दुसरा देव, परवा दिवशी तिसरा देव, ज्याला काही ज्ञान नाही, तर असे लोक किंवा असे भक्त परमेश्वराला आवडत नाही. तर त्याबद्दल संत ज्ञानेश्वरांना बी 13व्या अध्यायामध्ये मस्त त्याच्यावर स्पष्टीकरण केलंय. ते म्हणले माझी मूर्ती नपजवी, माझी मूर्ती आणतो, घराचे कोणी बैसवी, आपण देवदेवी यात्रे जाय, आणि आपण जातो ह्या यात्रेला त्या यात्रेला जाय, नित्य आराधन माझे काजी कुळ देवता भजे, आणि पर्व विशेष एकीचे पूजा आणा. आणि पर्व आलं की कोण्या दुसऱ्या दिवशी ती भक्ती करतो. माझे अधिष्ठान घरी आणि वंशे अनेकाची करी, माझं घरी माझी मूर्ती बसितो आणि दुसऱ्याचीच भक्ती करतो. तरी पितृ अवसरी पितृचा होय, आणि पंधरवाड्यात पितृ असतात त्यावेळेस तो पितराचा होतो. आणि एकादशीच्या दिवशी जे तुला पाडा माशी ते तुलाशी नागाशी पंचमीच्या दिवशी, ज्यातला एकादशी दिवशी आमच्यावर जीव लावतो तितकाच पंचमी दिवशी त्या नागावर लावतो. तर चौथ मोटकी पाहे, मग चतुर्दशी आली की गणपतीकडे धावतो आणि गणेशाचा आहे होय चौदशी म्हणे माये तुझा जीव दुर्गे. आणि पुन्हा मग दुर्गा मातेला मी म्हणतो मी तुझाच आहे. आणि नित्य नैमित्तिक कर्मे सांडी, नित्य नैमित्तिक कर्म करत नाही तो. आणि नित्य कर्मे सांडी मग बैसे नवचंडी, मग नवरात्र बसितो. आदित्यवारी वाडी भैरवी पात्र, आणि रविवारी भैरवाच्या म्हणजे खंडोबाच्या पात्रामध्ये भिक्षा वाढतो. आणि पाठी सोमवार पावे, सोमवार आला की आणि बेलेशी लिंगा धावे, आणि बेला लिंगावर बेल धावायला पळतो. ऐसा एकलाची आवे जोगावी हा, आणि सगळं एकटाच सगळ्या देवतेची भक्ती करतो. ऐसा अखंड भजन करी, असा अखंड भजन करीत राहतो. उघा नव्हे क्षणभरी, एक क्षणभर देखील गप बसत नाही. आणि अवघेन गावद्वारे आहे जैसी, सगळं गाव ज्या माणसा बाईचं नवरा आहे ती कशाला विधवा आहे, ती सतत आहेव राहते ना, तर त्याप्रमाणे अवघेव गावद्वारी आहेव जैसी, आहेव जैसी तैसे जो भक्तू, त्याप्रमाणे जो भक्त आहे देखसी सैरा धावतो. जर असा धावणारा भक्त जर असेल ना तर जाण अज्ञानाचा मूर्ती अवतार तो, आणि तो केवळ अज्ञानाची मूर्ती आहे असं संत ज्ञानेश्वर महाराज 13व्या अध्यायामध्ये आपल्याला सांगतात. तर असा अविचारी करणारा भक्त परमेश्वराला निश्चितच आवडत नाही. जो एक भक्ती करतो आणि एकाच परमेश्वरावर ठाम राहतो. बघा, महादेव रावणानं महादेवाचं तप केलं, म्हणजे तप केलं तर एवढं एकनिष्ठतेनं तप केलं, आणि त्यानं जर मग घडीतच महादेव, घडीतच ब्रह्मदेव, घडीतच दुसरा देव असं केलं असतं तर त्याला त्याचं फळ मिळालं नसतं. परंतु एकाच त्या महादेवाच्या नादी लागला तो, त्यानं 9 शिरं कापून ठेवले त्याच्या पायावर. त्यावेळेस तो प्रसन्न झाला आणि 14 चौकडी राज्य त्याला दिले. तर अशा प्रकारे एक भक्ती कामाची. मग श्रीकृष्ण महाराजाला कोणचे भक्त आवडतात? ते म्हणले, अर्जुना मला 4 प्रकारचे भक्त भावतात. चतुरीचा भजन ते माम जना सुकृती अर्जुन, अर्धो आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीचे भर्तर्षभ. अर्थ अर्थार्थी ज्ञानी आणि अर्थ अर्थार्थी जिज्ञासू आणि ज्ञानी असे 4 प्रकारचे भक्त मला भजतात. पण तेषां ज्ञानी नित्ययुक्त, नित्ययुक्त माझ्यामध्ये युक्त झालेला आहे. त्यामध्ये जो ज्ञानी आहे आणि जो नित्ययुक्त आहे माझ्यामध्ये, नेहमी माझं चिंतन करतो, माझ्याशिवाय दुसऱ्याला म्हणजे दुसऱ्या देवतेची भक्ती करत नाही, अविचारी व्यभिचार करत नाही, तो अविचारी भक्ती करतो. गीतेमध्ये 14व्या अध्यायात देखील सांगितले श्रीकृष्ण महाराजांना की मांचोपचारेने भक्तियोगेन सेवते. जो माझी अविचारी भक्ती करतो तो मला प्रिय आहे. आणि एक भक्ती करणारा माणूस श्रीकृष्ण महाराजाला प्रिय, एक भक्ती विशेष आहे. आणि प्रिय ज्ञान तीर्थ महम सचा मम प्रिय, तो मला प्रिय आहे आणि मी त्याला प्रिय आहे. तर माझ्या हो, अशी अविचारी भक्ती तुम्ही करा, ज्ञान घ्या, ज्ञानी हो, ज्ञानी होऊन अविचारी भक्ती करा. कारण श्रीकृष्ण महाराज म्हणतात तेषा ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशेष येते. एक माझी एकट्याची भक्ती करणारा मला भक्त आवडतो. तर त्याप्रमाणे तुम्ही श्रीकृष्ण महाराजाचे परमेश्वराचे आवडते व्हा आणि आपलं कल्याण करून घ्या अशी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. आणि आपला हा Deval official channel आहे, या चॅनलला आपल्याला पुढं न्यायचं आहे. तर आताशी आपले 875 सबस्क्रायबर झालेले आहे. अजून आपल्याला 125 सबस्क्रायबर ची गरज आहे. त्यामुळं कृपया तुम्ही जर ह्या ग्रुपवर नवीन असताल किंवा नवीन असताल तर निश्चितच म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.